Hi, hello, welcome back again. Good afternoon everyone. कसे आहात तुम्ही सगळेजण? एकदम मस्त. I hope तुम्ही सगळेजण एकदम छान असणार आहात. सो आता आम्ही चाललेलो आहे अ, तळोजा फेज टूला, कारण अ, तिकडे एक आम्ही अ, घर बघितलं आहे, अ, एक प्रॉपर्टी बघितली आहे आणि ती ॲक्च्युली आम्ही बघतोय आमच्या मावशीसाठी आणि काकांसाठी, अ, कारण त्यांना एक रूम घ्यायचं आहे, यासाठी एक इन्व्हेस्टमेंट प्लॅन करायचा आहे. अ, त्याकरिता आम्ही ते फ्लॅट बघायला चाललो आहे. तर आता आम्ही तिकडेच पोचतो आहे. तर आता आपण जाऊया तिकडे फ्लॅट बघायला आणि या निमित्ताने तिलाही हे अ, फ्लॅटचे व्हिडिओज बघायला मिळतील. सो मी आता चालली आहे तिकडे आणि आपण बघूया तिकडे नवीन कन्स्ट्रक्शनचं काम चाललेलं आहे. नाईंटी फाय पर्सेंट बिल्डिंगचं काम झालेलं आहे. तर तिकडचं लोकेशन मी तुम्हाला दाखवते, तिकडचं फ्लॅट्स दाखवते आणि कशा पद्धतीने ते लोकांनी तिकडे फ्लॅट्स तयार केलेले आहेत. One B H K, one R K, two B H K हे सगळं मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. व्हिडिओ पूर्ण बघा, स्टे ट्यून राहा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. तर चला आपण जाऊया आता तिकडे आणि पोचूया आपण लोकेशनवरती तळोजामध्ये. सो आता आपण पोचलेलो आहे लोकेशनवरती.
हा दुसरा रस्ता तिकडे येणार आहे.
पण प्रोजेक्टच्या हार्डली दोन ते तीन मिनिटाच्या अंतरावरती पोचलेलो आहे. आता आपण पुढून आतमध्ये एंट्रन्स करणार आहोत, एंट्री करणार आहोत. बाहेर दुकानं पण आहेत आणि आजूबाजूला मला बऱ्यापैकी लोकॅलिटी दिसते. आजूबाजूला बिल्डिंग्स पण झालेल्या आहेत, तिथे माणसं पण राहायला आलेली आहेत. हा आहे बिल्डिंगचा एंट्रन्स आणि ही आहे बिल्डिंग, जी प्लस सेवनची बिल्डिंग आहे. प्रत्येक फ्लोअरवरती ए आठ फ्लॅट्स आहेत आणि आता आपण जाऊन आतमध्ये बघूया की कशा पद्धतीने त्या लोकांनी फ्लॅट्स बांधलेले आहेत.
भले आता असं वाटतंय पण जबरदस्त आहे, वाईट नाही.
ए विंग मध्ये दोन टू बी एच के.
हो हो, लॉबी बघ, भारी आहे,
समोरासमोर.
मस्त आहे.
लॉबी भारी आहे.
मोठी नाही, त्या मानाने पाच फुटाची लॉबी ठेवलेली आहे.
छान आहे.
हां हां
बाकी कसे असते, चार फुटाची असते, म्हणजे जायला जागा पण नाही भेटत कधी.
हां बेटा ठेव.
दोन टू बी एच के आहेत समोरासमोर, बाकी सगळे वन बी एच के आहेत.
अच्छा.
हा, आणि बी विंग मध्ये गेलं ना तर एकच टू बी एच के.
अच्छा, आणि हा ए विंग मध्ये दोन टू बी एच.
दोन टू बी एच के, बाकी वन बी एच के, एक वन आर के.
एका फ्लोअरला किती फ्लॅट आहे? एका फ्लोअरला आठ फ्लॅट, दोन आहे.
आठ फ्लॅट, दोन बी एच के, बाकी सहा वन बी एच के.
सहा वन बी एच.
हा फर्निश करणार होते, पण ज्यांनी विकत घेतला तो म्हणला मला नको फर्निचर, काल माझ्याकडे आला.
ज्यांनी विकत घेतला फर्निश नकोय, फर्निश करून घेतात ना, म्हणजे बिल्डरच करून देतोय की?
बिल्डरच करून देतो.
म्हणजे आता आमचा फ्लॅट बघायला आलो.
अच्छा.
म्हणजे दाखवण्यासाठी कसं
पण त्याला त्याला हाच आवडला.
तो बोलतो नाही, हाच बुकिंग केला आहे, मला फर्निचरचं मी माझं मी करेन.
आणि मी सगळं
इथे फिटिंग होणार. आणि चाललंय सरांचं बोलणं, ते करून देणार आहे.
हो हो साहजिक आहे ना. छान आहे यार, काय वाईट नाही.
त्यामध्ये व्यवस्थित बघा ना, व्हाईट कलरचा बघा.
हा, समोर इकडे इकडे ते. हो हो.
सो आता आपण आलेलो आहे हा two B H K flat बघायला आणि इथून पाहू शकता तुम्ही किती मोठा स्पेशियस हॉल दिलेला आहे त्या लोकांनी आणि गॅलरी पण दिलेली आहे, स्लायडिंगच्या विंडोज दिलेल्या आहेत आणि भरपूर काही ॲम्युनिटीज आहेत. आपण पुढे जाणून घेऊया. पहिला तुम्ही हॉलचं साईज बघू शकता, किती मोठा साईजमध्ये हा हॉल दिलेला आहे आणि गॅलरी पण मस्त दिलेली आहे, स्पेशियस गॅलरी आहे. आणि हे पुढे जे तुम्हाला घरं दिसतात ती सगळे जाणार आहेत आणि त्याच्या पुढे पण एक बिल्डिंग उभी राहणार आहे. तर एंट्रन्स तुम्ही पाहिला असेल. आता इथून आतमध्ये इथे तुम्ही आलात की तुम्हाला इथे बाथरूम दिसेल. बाथरूमला एक्स्ट्रा ड्राय बाल्कनी पण दिलेली आहे, ती ती मी तुम्हाला नंतर दाखवते ती. हा त्याच्या अपोजिटला आहे किचन. किचनला पण दोन प्लॅटफॉर्म दिलेले आहेत आणि किचनला गॅलरीसुद्धा दिलेली आहे. प्लॅटफॉर्म बघा किती लांब आहेत, म्हणजे किचन आपल्याला स्पेशियसमध्येच मिळतोय. गॅलरी आहे किचनला, स्लायडिंगच्या विंडोज दिलेल्या आहेत, म्हणजे तुमचं काही पण स्टोरेज असेल तर तुम्ही या बाल्कनीमध्ये ठेवू शकता. या वॉशिंग वॉशिंग मशीनला ठेवायला आतमध्ये बाथरूममध्ये जागा आहे, मी तुम्हाला दाखवते नंतर. पण इथे बरंच काही सामान राहू शकतं तुमचं किचनमध्ये. आणि या साईडला पण एक प्लॅटफॉर्म आहे, म्हणजे इथेही तुम्ही दोन्ही साईडला तुम्ही जेवणाचं अरेंजमेंट करू शकता जास्त माणसं आली की. आणि इथून तुम्ही जर सरळ गेलात तर इथे तुम्हाला आहे पहिला बेडरूम. हा बेडरूम तुम्ही पाहू शकता, मस्त मोठा आणि स्पेशियस आहे. त्यालाही गॅलरी दिलेली आहे आणि खूप छान बेडरूम आहे, खूप मोठा आहे.
हा टू बी एच के आहे ना?
आणि प्रत्येक ह्याला गॅलरी दिलेली आहे त्या लोकांनी, असं नाही आहे की एकालाच गॅलरी दिलेली आहे. आणि सेपरेट सेपरेट गॅलरी दिलेली आहे, म्हणजे हॉलला वेगळी आहे, किचनला वेगळी आहे, दोन बेडरूमला वेगळी वेगळी दिलेली आहे. तर हा आहे पहिला बेडरूम आणि आता आपण दुसरा बेडरूम बघूया.
अच्छा, कॅश म्हणजे रिटायर झालेत माझे काका, त्यांना बघायचं होतं.
सो हा आहे दुसरा बेडरूम आणि ह्याला पण मस्त बाल्कनी दिलेली आहे बघा छानपैकी. म्हणजे हा टू बी एच के आहे.
पण
तर मला तर फार आवडला हा बेडरूम आणि हॉल किचन. आणि हे आहे बाथरूम. बाथरूम तुम्ही पाहू शकता, इंग्लिश टॉयलेट दिलेलं आहे, त्याच्यामध्ये टाईल्स दिलेले आहेत, फुल टाईल्स.
बाथरूम.
आणि प्रत्येक बाथरूमला एक ड्राय बाल्कनी दिलेली आहे, मी तुम्हाला दाखवते नंतर. पण तुम्ही पहिला याचा साईज बघून घ्या बेडरूमचा, किती मोठा साईज आहे ह्याच्यामध्ये.
आणि बेडरूमला पण तुम्हाला बाथरूम दिलेला आहे, त्यामुळे टेन्शन नाही आहे तुम्हाला. सेपरेटली बाथरूम दिलेलं आहे बेडरूमला पण. त्यानंतर बाल्कनी पण तुम्हाला छान दिलेली आहे याच्यामध्ये. समोर जी जागा दिसते तीही बिल्डर्सनी घेतलेली आहे. खाली पार्किंग देणार आहे तुम्हाला, सेपरेटली पार्किंग देणार आहे आणि मुलांसाठी खेळण्यासाठी किड्स गार्डन पण बनवणार आहे. प्लस याच्यामध्ये जिमसुद्धा तुम्हाला मिळणार आहे, म्हणजे एवढ्या ॲम्युनिटीज तुम्हाला मिळणार आहे. आणि फ्लॅटची फिनिशिंग तुम्ही पाहू शकता, खूप सुंदर आहे फ्लॅटचे फिनिशिंग. प्लस दरवाजे पण वुडन वुडनचे दिलेले आहेत, मजबूत दरवाजे आहेत. आणि प्रत्येक किचनला फुल टाईल्स, बाथरूमला फुल टाईल्स दिलेले आहे. बाहेर स्पेशियस जागा पण आहे. प्रत्येक फ्लोअरवरती आठ फ्लॅट्स आहेत आणि दोन लिफ्ट आहेत, त्यामुळे जास्त स्पेस पण उरतोय लॉबीमध्ये. लॉबी पण खूप सुंदर आहे. मी जेव्हा एंट्री केली तेव्हा तुम्ही लॉबी बघितली असेल, खूप छान लॉबी आहे आणि ग जास्त गच्चमड पण नाही आहे. स्पेशियस रूम आहे, स्पेशियस लॉबी आहे आणि खूप छान त्या लोकांनी डेव्हलपर्सनी खूप छान प्रकारे बिल्डिंग आणि रूम्स बांधलेले आहेत. तर मला तर फार आवडलं आहे. तर आता आपण बघितलं आहे हा टू बी एच के. आता आपण जाऊया वन बी एच के बघायला, म्हणजे त्याच्यानुसार तुम्हाला एक वन बी एच केचा अंदाज येईल. टू बी एच के आपण पाहिला, आता आपण जाऊया वन बी एच के पाहायला. सो आता आपण आहे वन बी एच केमध्ये. हा आहे वन बी एच केचा हॉल आणि इथून आतमध्ये गेले की माझ्या राईट साईडला आहे किचन. किचन तुम्ही जसं टू बी एच केमध्ये बघितलं तशाच पद्धतीने किचन आहे. तर दोन्ही साईडला तुम्हाला प्लॅटफॉर्म मिळतील आणि ब्लॅक मार्बलचे आणि प्लस फुल टाईल्स मिळेल, एक बाल्कनी मिळेल ह्याच्यामध्ये. आणि तुम्ही पाहू शकता की प्लॅटफॉर्म पण मस्त दिलेले आहेत, छान लांब सडक. आणि आमचा तक्षू खाली बसलेला आहे आणि अपोजिट साईडला तुम्हाला बाथरूम आहे. हे बघा, हा बाथरूम दिसतोय तुम्हाला किचनच्या अपोजिट साईडला. आणि हे आहे बाथरूम. बाथरूमला पण बघा फुल टाईल्स दिलेले आहे, इंग्लिश टॉयलेट आहे. आणि प्लस तुम्हाला मी अजून एक दाखवते, मी तुम्हाला बोलली होती मगाशी ड्राय बाल्कनी. प्रत्येक बाथरूमला ड्राय बाल्कनी त्या लोकांनी दिलेली आहे, म्हणजे तो एक एक्स्ट्रा तुम्हाला जागा मिळते तुम्हाला. तुम्ही त्याच्यामध्ये नंतर ग्रिल या पार्टिशन टाकून तुम्ही स्वतःची ती जागा सेपरेटली करू शकता, कारण ही ड्राय बाल्कनी एकच आहे. म्हणजे बाजूच्या फ्लॅटची पण आणि तुमच्या फ्लॅटची जागा, म्हणजे ही ड्राय बाल्कनी ही एकच आहे, तुम्हाला दिसत असेल बघा. तिथून तुम्ही दुसऱ्या फ्लॅटमध्ये पण जाऊ शकता. आणि खूप छान पद्धतीने या लोकांनी केलेलं आहे. मी फर्स्ट टाईम हे अशी बघितले आहे की ड्राय बाल्कनी अशी मिळते प्रत्येक फ्लॅटमध्ये. आणि हा आहे बेडरूम. बेडरूम पण तुम्ही पाहू शकता, मस्त स्पेशियस बेडरूम आहे आणि दरवाजाच्या मागेच बेडरूमचा बाथरूम दिलेला आहे.
आणि खूप छान त्या लोकांनी बांधलेलं आहे. खूप छान प्रकारे त्यांनी फिनिशिंग केलेली आहे फ्लॅटची. तर मला तर फार आवडलं आहे. टू बी एच के असो या वन बी एच के, अगदी मस्त पद्धतीने, एकदम छान पद्धतीने त्यांनी बांधलेलं आहे. माणसांना जे सोयीस्कर वाटतं फ्लॅटमध्ये त्या त्या पद्धतीने त्या लोकांनी द्याय देण्याचा प्रयत्न केलेला आहे. सो मला तर फार आवडलेलं आहे. तर तुम्ही बघितलं असेल टू बी एच के आणि one B H K. One B H केमध्ये दोन फ्लॅट्स अवेलेबल आहेत. एक आहे चारशे सहाचा कार्पेट एरिया आणि एक आहे चारशे पंधराचा कार्पेट एरिया. आणि टू बी एच के जो आपण पाहिला तो सहाशेचा कार्पेट एरिया भेटतो आहे आणि त्यानुसारच त्याची प्राईज आहे. तर मी तुम्हाला डिटेल्स त्याचे देत आहे, तुम्ही बघून घ्या. आणि ही ऑफर फक्त तीस एप्रिलपर्यंतच आहे. तर ही डिटेल्स तुम्ही पहा आणि जर तुम्हाला इथे व्हिजिट करायचं असेल तर नक्की तुम्ही इथे व्हिजिट करायला या. आणि तुम्हाला अजून इन डिटेल काही माहिती पाहिजे असेल तर या नंबरवरती नक्की कॉन्टॅक्ट करा. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया आपण अशाच इंटरेस्टिंग व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय आणि टेक केअर.